श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ तर आजचा हा संदेश स्वामींच्या प्रिय भक्तांसाठी आहे जे स्वामींवर मनापासनं श्रद्धा ठेवून त्यांच्यावर मना प्रेम भक्ती करतात जे स्वामींना आपले गुरु देव दैवत देव, सर्व मानतात जे स्वामींच्या चरणी आपलं सर्व जीवन जे आहे ते वाहून देतात हा संदेश त्यांच्यासाठी खूप मोठा होणार आहे जे स्वामींवर मनापासून श्रद्धा ठेवतात स्वामींची मनापासनं पूजा अर्चना करतात हा संदेश त्यांच्यासाठी आहे जे स्वामींचे प्रिय भक्त आहे तर स्वामी सांगतात बाळा जीवनामध्ये कधीही डगमगू नको जेव्हा तुला असं वाटण का आपली साथ कोणी सोडत आहे तेव्हा फक्त मला हकमार मी तुझ्या पाठीशी कायम उभा आहे कारण तुझा मी गुरु आहे तू माझा शिष्य आहे असं स्वामी आपल्या भक्ताला सांगतात म्हणून स्वामींचा भक्त बनायचा असेल तर स्वामींची पूजा करा आणि चांगले कर्म करा स्वामी तुमच्या पाठीशी कायम उभे राहतील खूप दिवसांपासून तुझ्या गोष्टीसाठी प्रयत्न करत होता आणि ती गोष्ट पूर्ण होत नव्हती तू खूप त्या गोष्टीसाठी मेहनत करतो आहे त्या गोष्टीसाठी खूप टाईम देतो आहे तुझ्यासोबतच का वाईट घडतं तुझ्यासोबतच बर वाईट घडतं तुझ्या मध्ये कोणी काबर धावून येत नाही हे ये सर्व प्रश्न तुझे आज या संदेशाद्वारे दूर होणार आहे स्वामी आपल्या बघताला सांगतात का बाळा जसे तू दुसऱ्यांसोबत कर्म करशील तसे तुझा फळ सुद्धा भेटन जसे तू चांगले कर्म करशील तसे तुला चांगले फळ भेटन आणि जसे तू वाईट कर्म करशील तसे तुला वाईट फळ भेटन स्वामी सांगतात जीवनात जर यशस्वी व्हायचं असेल जी गोष्ट आपल्याला करायची आहे ती केल्याशिवाय कधीही थांबायचं नाही आणि जर ती गोष्ट करायचीच नसेल तर तिला तिचा सुद्धा विचार करायचा नाही जीवनामध्ये कधीही हार मानू नका तुमचाही विजय होईल जीवनामध्ये कधीही हार मानू नका तुमचासुद्धा विजय होईल स्वामींवर जर का विषय हो हो विश्वा विश्वास असेल तर तुमचीसुद्धा जीत होईल तुमचीसुद्धा जीत होईल स्वामींवर विश्वास ठेवून तर बघा तुमच्या जीवनातले सर्व अडचणी आणि दुःख या संदेशाद्वारे स्वामी स्वतः दूर करतील श्री स्वामी समर्थक स्वामी म्हणतात बाळा जीवनामध्ये खूप प्रयत्न कर आणि मोठा हो प्रयत्न करून हार मानू नकोस आज झालं नाही तर उद्या होईल उद्या नाही तर परवा होईल पण पर एक दिवस तू ज्या गोष्टीचा प्रयत्न करतो आहे ते सर्व खरं होईल पण प्रयत्न करणं कधीही सोडू नको स्व आणि तुम्ही वंदा असताना दरवेळेस माझ्यासोबत वाईट गाबर घडतं आणि वाईट काबर घडत राहतं स्वामी माझ्या मदतीला काबर येत नाही तर बाळा तुझ्यासोबत वाईट घडतं याचं माझं काही कारण नाही तुझे जर का तू माझ्या जन्म वाईट कर्म केले असतील तसोबत आज वाईट घडणार आहे स्वामींचं का तू नामस्मरण करशील तर तुझ्यासोबत कधीही वाईट घडणार नाही आणि जरी स्वामीजीला मदत येत नसेल तर स्वामीच्या पाठीशी कायम आहे वेळेनुसार स्वामी प्रत्येकाला आपल्या भक्तांची मदत करत राहतात तुझी वेळ आली तर तुलासुद्धा स्वामी मदत करतील फक्त एकदा स्वामींवर विश्वास ठेव स्वामी म्हणतात बाळा कर्म केल्याने आपलं चांगलं होणार वाईट कर्म केल्याने आपलं वाईट होणार तुझ्यासोबत वाईट घडतं याच्या मानं खूप कारणं आहे कारण की तू कोणाला दुःख दिलं तर दुःख तुला पण भेटतील तू कोणाला सुख दिलं तर सुख तुला डबल करून भेटतील म्हणून तू जाता निवड का तुला जीवनामध्ये चांगले कर्म करायचे आहे किंवा वाईट कर्म करायचे आहे नेहमी आपल्या कर्मासोबत प्रामाणिक राहा कर्म एकादवीस स्वामी तुम्हाला माफ करतील पण कर्म नाही कारण की कर्म हे कधी ना कधीतरी फेडावेच लागतील हे इथं केले इथंच फेडावे लागतील स्वामी सांगतात बाळा चांगले कर्म कर आणि चांगला प्रयत्न कर तुझाही दिवस नक्की येईन आणि तुझं कोणी ठरवून वाईट करणं असेल तू तसं वाईट करू नको कारण की मी सर्व बघत आहे तुझं कोणी वाईट करन तर मी पण त्याचं कधीच चांगलं करणार नाही भले तो माझा कितीही मोठं भक्त राहू दे भैले येतो मला कितीही माझी पूजा करू दे आणि जो ज्याचे कर्म, सोबत कर्म कर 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 वाईट आहे मी त्याच्यासोबत कधीही राहत नाही आणि ज्याचे कर्म चांगले आहे त्याला मी कधीही सोडून जात नाही म्हणून तू ठरव तुला चांगले कर्म करायचे आहे वाईट कर्म करायचे आहे जीवनात कधीही हार मानू नको तुझाही एक दिवस येईन आणि त्या दिवशी तूही नक्की यशस्वी होशील यशस्वी व्हायचे दोन कारणं आहेत बाळा जे करायचं आहे ते करूनच राही तुझाही पण दिवस येईल आणि त्या गोष्टीसाठी खूप मेहनत जी कर जीव जान सरळ लावून टाक आणि जर का तू यशस्वी व्हायचं असेल तर आत्ता करतो उद्या करन थोड्या टायमानंतर करन जे करायचं आहे ते लगेच करायचं त्याला खरं यशस्वीची सुरुवात म्हणतात तुझ्या जीवनामध्ये तू नक्की यशस्वी होशील पण प्रयत्न करणं कधीही सोडू नको श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त माझी पूजा तू कितीही केली आणि वाईट कर्म केली तर तू मी तुझ्यासोबत राहणार नाही तू माझी पूजा कर का कर, नको करू जर का तू चांगले कर्म करत असशील तर मी तुझ्यासोबत कायम आहे आणि माझा हात तुझ्या पाठीवरून मी कधीच काढणार नाही मी तुला सोडून कधीही राहणार नाही तू माझा प्रिय भक्त आहे श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त